तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं हिंद केसरी बकासुर अपडेट या चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर चोराड या मैदानामध्ये दाखल झालेला आहे व आत्ताच नुकताच अ, गटपास होऊन तो पाहू शकता तुम्ही आराम करतोय. तर आपल्या समोर आहेत अमोल दादा, तर त्यांना विचारूया आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं. नमस्कार दादा, आजचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
नमस्कार. ते मामांना फोन आला होता पैलवानचा, तडसरच्या पैलवान आहेत त्या, त्यांचा फोन आला की आज चोराडचं मैदान होतं की नियोजन करायचं का, तर मामांनी त्यांना दिला एका शब्दावर बैल.
काय सांगसान त्या वासराबद्दल? तोही चांगला पळतोय.
चांगला पळतो कोण तो पण, म्हणजे भरपूर फायनल येते. आपण आपण भरपूर वेळा बघितलाय त्याला, पण चांगला पळाला, चांगली पळाली गाडी, तेरा नंबर गटामध्ये पळाली, सेमीला पात्र झाली.
आणि दादा तुम्ही पण खूप दिवसानंतर दिसताय, कारण आता मध्ये पण खूप कमेंट आले की अमोल दादा दिसत नाही, नक्की काय झालंय? तर नक्की काय झालं होतं दादा?
काय नाही, घरी जरा फॅमिलीमधले लग्न होते दोन तीन, त्याच्यामुळं यायला नव्हतं गावात. तर रात्री मामांचा आणि मोहिल शेठचा फोन आला की अरे उद्या मैदान आहे, जायचं आहे आपल्याला. त्यांना एक फोन केला, म्हणलं येतो, मला फोन करा मी येतो. मग आलो.
आणि आपल्या समोर आहेत प्रसिद्ध युट्यूबर, त्यांच्याबद्दल काय सांगसान?
काय नाही, चांगलं चॅनल चाललंय, कमी दिवसामध्ये जास्त प्रगती केली त्यांनी पण भरपूर. आता चर्चेत असलेल्या युट्यूबरमध्ये त्यांचं पण एक नाव आहे.
दादा काय सांगसान बा बकासूरबद्दल?
काय नाही, आता बकासूरला काय जेवढं बोललं तेवढं कमीच आहे, कारण की अखंड महाराष्ट्राला माहिती आहे की बकासूर काय करू शकतोय आणि काय नाही ते. आता म्हणजे नाही का आपण सांगण्यापेक्षा म्हणजे शब्दात अं, वर्णन करू शकत नाही असं तो बैल आहे एकच. कारण की आजपर्यंत कित्येक बैल येऊन गेले, पण अं, सगळेजण म्हणतात की दशम हिंद केसरी बकासूर सारखा आज म्हणजे बैल होणार पण नाही आणि कधी झाला पण नाही. बरोबर आहे का शेठ?
हो.
आणि असा बैल आहे की तो जरा रोज जरी पळवला तरी त्याचं स्पीड इतकं वाढतंय, जेवढं तुम्ही रेग्युलर पळवता तेवढं स्पीड वाढत जातंय. असं एकच बैल आहे महाराष्ट्रात. आणि असा बैल मला तर वाटत नाही की अं, नाही का अं, कधी होईल किंवा ह्या- नाही होणार, पण खरंच बकासूर तो बकासूर आहे आणि ती जागा कोण घेऊ शकणार नाही.
आता तुम्ही बरेच बैल पाहिली, बरेच बैलांची मुलाखत वगैरे घेतली, तुम्हाला बकासूरमध्ये काय वाटतं, काय आहे त्याच्या वेगळापणा काय आहे त्याच्यात?
वेगळा पण म्हणजे एकतर गावठी बैल आहे आणि असा बैल म्हणजे नाही का एकदम गावठी बैल आहे.
हो.
आणि पळ तर म्हणजे सगळ्यात वेगळा पळ आहे, कारण की जेव्हा त्या शेजारी कुठली कुठली पण गाडी असू द्या, तो गाडी कधी सोडत बी नाही. आणि असं म्हणजे असं नाही की बाबा नाही का टाका टाकीत हे झालंय असं आहे तसं आहे, तसलं कधी नसतंय. म्हणजे बकासूरचा डायरेक्ट सुट्टा निकाल असतोय, फायनल असू द्या सेमी असू द्या, डायरेक्ट सुट्टा निकाल घेणार एकमेव बैल आहे तो म्हणजे फक्त बकासूर. आणि त्यासारखं बैल होणार पण नाही आणि ते झाला पण नाही.
आणि त्याचा आशीर्वाद कायम सर्वांना असतो, त्याच्यामुळं सर्वांचं चांगलं होतं.
न-
आणि काही लोक त्याचा देवघरात एक फोटो ठेवतात, त्याची पण पूजा करतात, त्याबद्दल काय सांगसाल?
नाही नाही, बरोबर आहे. आता कारण काय झालंय, आता बरेच जण असे आहेत की म्हणजे बकासूर कुठून एक इच्छा मागतात असे, म्हणजे बरेच किस्से मी पण खूप जणांच्या बाईट घेतल्यात. अं, त्यांनी बकासूर पद्धती काहीतरी इच्छा मागितली आणि त्यांची त्यांची पूर्ण पण होती. त्यामुळे माणसं काय करतात डायरेक्ट आता बकासूरला म्हणजे आज बघताय तुम्ही इथं बकासूर आला म्हणलं की लाईव्ह सुद्धा वाढतंय, वॉचिंग सुद्धा वाढते, बरोबर आहे का? असा एकमेव बैल आहे तो, ज्याचं की ज्या मैदानात बकासूर असेल तिथं म्हणजे लाईव्ह असू द्या, अं, प्रेक्षक असू द्या, जेव्हा जेव्हा मैदानात बकासूर असतो तेव्हा प्रेक्षक बघायचं दुप्पट तिप्पट होतात का तर होतातच. असा एकच बकासूर आहे म्हणून तर. आणि जे मोहिल शेट आहेत, आपले मामा आहेत, अमोल शेट आहेत, म्हणजे ह्यांच्यासारखी माणसं फार कमी आहेत, कारण की प्रत्येकाला नाही का समजून घेतात माणसं. आणि आम्ही सुद्धा आलो की आमची काय रोजच असते, पण रोज नाही काय थोडं दोन शब्द का होईना बोलतात, अं, त्यामुळेच. आणि तुमचं पेज सुद्धा आता नवीन खोललंय बकासूर, त्यामुळे लोकांना उलट कळतंय, लोकांची इच्छा असेल बकासूर कुठे, आम्हाला बी कॉल बिल करतात. आता आता जेवढ्या एका जणांचा फॅनचा फोन आलता पुण्यावरनं की दादा बकासूरचं काय झालं, म्हणजे एवढं लोकांचं प्रेम, लोक आम्हाला फोन करतात, दादा बकासूर मैदानात आलाय का, काय झालंय, हे झालंय, म्हणजे एवढं प्रेम लोकांचं, म्हणजे बकासूर मुळे बैलगाडी क्षेत्र एक अं, वेगळ्या मार्गावर गेले.
आणि दादा, आता जी नवीन पिढी ह्या क्षेत्रात येते त्याबद्दल काय सांगसान की हे क्षेत्र चांगलं आहे का वाईट आहे?
नाही, तसं म्हणायला गेलं की एका चॅनल क्षेत्र चांगलं सुद्धा आहे आणि तसं वाईट सुद्धा आहे, कारण की ज्या घराला किंवा ज्या दावणीला नंदी लाभला चांगला की क्षेत्र चांगलं आहे. आणि एखाद्याचं कसं असतं, बैल पळत नसतो पण कुठंतरी फक्त एक नादामुळं नादामध्ये पळवतो आणि कुठंतरी कर्जाचा डोंगर बिंगर असं होतो, कर्ज कर्ज काढतात किंवा पैसे नाही घेऊन इकडून तिकडून, हा नाद जोपासण्याचा हे नाही. जर बैल खरंच पळत असेल तर तुम्ही हा नादात शंभर टक्के उतरा, आणि जर फक्त नाद असेल तुम्हाला तर तुम्ही शेजारच्या किंवा मित्राच्या बैलावर सुद्धा येऊ शकताय नाद जोपासण्यासाठी. उगाच आपला बैल पळत नसला की नाही का पैसे द्यायचे चांगल्या पायऱ्यात पळत असं नका करू, एक नाही का चांगलं आहे आपलं, म्हणून चांगलं सुद्धा आहे, तसंच वाईट सुद्धा नाद आहे.
तर दादा धन्यवाद चांगली मुलाखत दिल्याबद्दल आणि अमोल दादा बकासूरला पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. धन्यवाद.
धन्यवाद.